नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत दिवाळीचे दिवस 2025. पहिला दिवस आहे शुक्रवार, 17 ऑक्टोबर 2025. या दिवशी वसुबारस आहे. या दिवशी गाय व वासरू याची पूजा केली जाते. दुसरा दिवस आहे शनिवार, 18 ऑक्टोबर 2025. या दिवशी आहे धनत्रयोदशी. या दिवशी धन्वंतरी पूजन देखील केले जाते. तिसरा दिवस आहे सोमवार, 20 ऑक्टोबर 2025. या दिवशी नरक चतुर्दशी आहे. चौथा दिवस आहे मंगळवार, 21 ऑक्टोबर 2025. या दिवशी दिवाळी आहे आणि लक्ष्मीपूजन देखील केले जाते. पाचवा दिवस आहे बुधवार, 22 ऑक्टोबर 2025. या दिवशी बलिप्रतिपदा म्हणजे पाडवा आहे. सहावा दिवस आहे गुरुवार, 23 ऑक्टोबर 2025. या दिवशी भाऊबीज आहे.